गुडघ्यांना लागलंय.
नाही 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 काय एवढं की आज काय मागं लागले काय माहित नाही. बावड्या गाडीवरून पडला वाटतंय. वहिनीला आणि दुर्गाला लागले वाटतं, त्याला पण लागले काय की. आम्ही चाललोय अर्जंटमध्ये त्याला बघायला. एका गाडीमध्ये पाठवून दिलं या वहिनीला आणि दुर्गाला. आता कुठल्या गाडीत पाठवून दिले? क्रुझर. बावड्या आहे उमरडमध्ये. सकाळी कृष्णाचा हात मोडला, आता ही गाडीवरून पडली. किती लागले काय माहिती. काय मागं लागले काय. अवघड आहे गड्या. क्रुझर गाडी म्हणजे तसली लांबलचक गाडी असते रे.
त्या गाड्याला डायरेक्ट जाऊन दे की मग दवाखान्यात.
हा.
त्या गाड्या डायरेक्ट तिकडे जाऊन द्या, आपण इकडे जाऊ मामांकडे.
आपण दवाखान्यात कुठल्या गाडी काय माहिती.
जाते की आपल्या ह्यांना लावू तिथून, ह्यांना म्हणावं जावा.
बघितलं का, बघितलं का? बघ ऐका कसं अचानकच आलं. माणसंच गाड्या नीट चालवत नाही तर ह्याने एकदा पण इकडे बघितलं नाही कुठली गाडी येते का. हा इंडिकेटर नाही, हरणा नाही. उचल.
केला कट.
स्कॉर्पिओ गेले का पुढं?
स्कॉर्पिओ मध्ये होते काय?
हा.
क्रुझर म्हणला केशव.
क्रुझर नाही, स्कॉर्पिओ होती पांढरी.
बरं तुला नाही लागलं काय?
बाबा तुला सांगतो, गाडी झोप लागली मला.
हा.
गाडी अशी रस्त्यावर गेली.
हा.
अशी आवरायला दाबायला लागलो, प्रियंकाने दिली उडी टाकून.
अरे त्याच्या आईला सगळा.
ती तोंडावर पडली, पोरगी परत पुढं पडली.
लय नाही लागलं काय लागले?
सरपाटले. गाडी दिसली तुला?
कुठं दिसली दिसली.
त्या गाडीत आहे, चल.
स्कॉर्पिओ का?
हा.
स्कॉर्पिओ.
क्रुझरच गाडी बघत बसलोय. स्कॉर्पिओ आताच पास झाली इथं. ते कोपराच पास केला असेल त्याने.
हो. हेच आहे, थांबलंय का मग?
हा हा, थांबले आपलीच वाट बघत.
आम्ही हा.
कर चालू.
हेच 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 हेच. हा.
त्यांना लय लागलंय त्या मावशीला, त्यांना न्या.
काय
चला यांना
तुझा आवाज आहे ना, मी नंतर करतो फोन. इथे ऍक्सिडेंट आलाय थोडासा, तुला करतो नंतर फोन.
गुडघ्याला तोंडाला हळूची.
हा हा,
घाबरू नको, घाबरू नको ग,
तुला नंतर फोन करतो.
नाही होत नाही.
तिथं हे झालंय, दवाखान्यात चाललोय, थांब.
हा.
घाबरू नको. आता नाही काय की राहू दे की.
राहू दे, हाय.
गाडीत बसवा.
बस बस बस.
नाही बस. एवढंच लागलंय ना?
हा, गुडघ्यांना लागलंय.
राहू दे. नाही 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 काय एवढं.
हा.
गड्या खर्चाटले त्यांच्या. हळू चढावर.
तुम्ही आम्हाला इथंच पास झाला.
आता मला काय माहित, दादा म्हणला बी नाही की ही गाडी घेऊन आल्यात.
मला ते म्हणलं क्रुझर गाडी, म्हणून क्रुझरच गाडी होत.
दुर्गा, अगं हाय की
हाय हाय हाय.
घ्या घ्या दादा, बाय तो आत बस.
तुमच्याकडे चावलं
मी हाय इथं पुढं तिला घेऊन देतो बारक्या पोरीला.
नाही, पोरगी चावलं, तू नको घाबरू.
ती गुडघ्यावर पडले ना.
तरी
गुडघ्याला ना.
गुडघ्या गुडघ्या.
ताई त्यांच्या खिशात दे.
तिला द्या इकडं.
खिशात दे. तू पाडशील तिकडे खिशात.
दुर्गाला माझ्याकडे द्या बघ.
हाय.
दुर्गाला आहे की मी इथे घेतो की.
हाय हाय, नाही नाही नाही.
माझ्याकडे द्या.
नाही काय लागलं वहिनी, थोडं लागलं, तुम्ही एवढं का घाबरता का?
तिला धरले तर ते पडली गाडीवर.
असू दे असू दे. असू दे.
दुर्गा.
नाही काय, इथं थोडस इथं लागलंय तिला, नाही काय जास्त झालं.
नाही, तिला धरली परत हातात निसटली.
हा हा, दुर्गा दुसरीकडे नाही ना कुठं लागलं?
नाही, तेवढंच लागले.
तुम्हाला कुठं कुठं लागलंय? फक्त तिथं हाताला, तोंडाला आणि
दोन दोन तीन जागेवर लागले.
गुडघ्याला लागले त्यांच्या गुडघ्याला.
गुडघ्याला. हाड असं मोडलं बिडलं नाही ना काय?
नाही, तिला धरायला लागली होती, तिला धरली तरी पडली, ते निसटली.
तुमच्या मांड्या होती का दुर्गा?
हा, हातातच होते.
बर बर बर, नाही काय एवढं घाबरण्यासारखं, थोडंच लागलंय. हा
बँडेज चांगलं पट्टीत बांधून.
हा हा हा, नाही इथं जेऊरला जेऊरला जाऊ, जेऊरला जाऊ एक मिनिट.
हं. तर करा कोणाला फोन ओळखीचा असलं तर.
नाही नाही, हाय की इथं जाऊ जेऊरला. दाजीला फोन लाव म्हणा, तिथं इथं जेऊरवाडी फाट्यावर थांबा, फोन लाव. तर आता आम्ही मला वाटलं की जर मेजर असतं मोठं काय लयच जास्त तर करमाळ्याला न्यायचं होतं, तालुकाचं ठिकाण आहे ना करमाळा, पण खर्चाटलंय म्हणजे एवढं मेजर नाही आहे, त्याच्यामुळे जीवरलाच आणलं ह्या दोघींना. काय आज मागं लागले साडेसाती काय माहिती देवा, पोरांनाच लागते काय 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 होतं या.
दुर्गा.
वहिनीला तर सहनच व्हाय नाही.
दुर्गा, तुला उरका ना.
हाय की दुर्गा, हाय की, बघतो बघतो. हाय. गाडी जाईल का?
कोणी जाते जाते.
हॉस्पिटल. तुम्हाला धरावं लागलं का कसं?
नको नको.
हा.
दुर्गाला धरली धरली पडली काय दुर्गा?
नाही काय रे दादा, हाय हाय हाय.
नाही काय झालं.
त्यांच्या गुडघ्याला लागले.
गुडघ्याला लागलंय.
शेवट शेवट दुर्गा दुसकले हातात.
काय पडली पण तिकडं गाडी गेली.
कुठे दवाखाना?
इथं ही वरती वरती वरती.
घ्या उचलून.
चुनचुनच होत असं.
नाही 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 नाही.
चुनचुन लय होती.
काय नाही, घाबरू नका, खर्चाला काय नाही विशेष.
हं?
झोपा थोडा वेळ वहिनी.
हां.
काय झालं?
4 दिवसापूर्वी
ऐक ना.
हां.
नवरा
कशाने?
तिला थोडंसं खर्च
हिला धरलं मी एका हाताने तरी.
हा हा.
अशी गाडी हाताने धरली का, ही मला दिसली पडायला लागली, अशी फ्रॉक धरला, अशी लोंबकळत होती तरी हातातनं सुटली सुटली, अशी इथं पडली.
बरं, चाका बिकाला हाडा बिडाला काय त्याच्या आईला डोक्याला ताण आहे हो का.
खडकाला लागलं नाही ते नशीब.
अरे, ह्यांच्यापेक्षा त्या कृष्णाचा जास्त झाले.
त्या कृष्णाचं तर तुला महिनाभर त्याला सुट्टी.
हाडच महिनाभर नाही.
आणि हे बी पावसाचा दिवस आहे आता तुला सांगतो, हे बी
मी तीच मी म्हणलं हाडाला लागलं तर मग काय खरं नाही. आता हे खर्चाच्या आता हे 3च दिवसात बरं होणार, 3-4 दिवसात.
लागलंय आतमध्ये. बघ आतमध्ये.
हां, खडं रुतले आता 3-4 दिवसात होणार.
हा.
नाही निघले ते.
हे आग होणार बरं का हे लय.
हा, हे आता 2-4 दिवस शिजं बरं होणार नाही, वहिनीचा आठवडाभर बरं होणार नाही.
खूप त्याला सांग. लांब कुठे लांब लय जवळ.
नाही काय?
नाही.
आता वहिनींना नेले आतमध्ये हॉस्पिटलमध्ये, ड्रेसिंग वगैरे केली या. आणि इथं बघा भावड्याची गाडी, त्याचं स्टँड तुटलं या, स्टँड पण तुटलं त्याचं. अवघड आहे गाड्या. घरचे सगळेजण आलेत, आता घाबरायला लागलेत सगळेजण. घाबरायचं काय नाही एवढं.
नाही, तिला ती एक दगड लागलाय असा उभा.
नॉर्मल आहे.
म्हणून म्हणलं जरा मी बारीक लक्ष दिलं, हे दिसले घासलेलं मला, पण परत मला इकडून खड्डा दिसतोय लांबनं.
हा हा
मग ज्यावेळेस
हा
हम्म, काय आहे.
इकडे असं चेहरा कर ना, त्यावेळेस ती चिर दिसते आतमध्ये, दगड रुतलेले.
हम्म.
ओके ओके, दिसते का?
हा हा तिथे बारीक
बारीक रेग रेग
पूर्वी दगड रुतलाय जास्त त्याला.
थोडी थोडी आहे, थोडी आहे, थोडे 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 ते.
का मला नाही करायचं हे आहे.
नाही नाही, दिसते, स्पष्ट दिसते का?
वहिनीचं बघ.
रक्त दिसतंय का नाही? खड्डा आहे की.
गावा एवढे.
दगड रुतलाय.
हा, हाय हाय, गावाचे एवढे आहे ते दगड रुतलेला आहे तिला ते.
काय काय दगड रुतलेला नाही.
हा.
दुर्गा, ए दुर्गा.
तिचं कमी आहे हिचं.
बघ.
नाही, बारीक लक्ष दिलं माझं रे. मग म्हणलं ही घासलं तर दिसतंय, पण खडा कसा दिसतोय म्हणलं बघू.
हम्म हम्म हम्म.
ज्यावेळेस बघितलं असं त्यावेळेस मग म्हणलं अरे चिर पडली का म्हणून.
बरं आहे का वहिनी? राहिले का चुनचुन?
लक्ष देत नाही लवकर.
लय चुन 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 गाडीत बसल्या पण रडत.
तिला ना गोळी खायला दिली ना तेव्हा नाही.
ती मरणाची घाबरले बाबा, पडली उठली अशी.
घाबरल्यानेच पाहिजे.
दुर्गा दुर्गा सांगत करायला हिला दवाखान्यात नाही, हिला म्हणलं थांब
हा.
ती रडायला त्याच्यामुळे.
बाबा.
नाही नाही, तुझं ते घाबरणं आज कळालं, ते घाबरणं कशाला असतंय.
वहिनी लय घाबरलं.
घाबरल्यामुळे पडले त्याने, माहिती आहे का? नसते घाबरले तर पडले नसते मग तुम्ही.
कॅप बसतोय काढतोय मी, खाली उतरलेली गाडी वरती
वहिनी घाबर.
नाही, आपण बाया मागं बसल्यावर आपण चालवणाऱ्यापेक्षा मागचं जास्त बेत.
आणि दुर्गा.
हम्म,
तरी पण तिने
ते वय.
आपण बी बाहेर दुसऱ्या गाडी बसले आपण मागच्याला जास्त
कंट्रोल केलं तर लय जाम धरलं होतं मला तिकडल्या साईडला.
मी गाडी चालवत असलं म्हणजे पुढं बघायला हे रस्ता सांगायला हे ही पुढं बघत राहते.
घाबरतो.
असं होतं.
तीच की.
म्हणजे यांनी ड्रायव्हर आहे,
हा हा, पुढं काय काय आलं की यांनी सांगायचं पुढं ते हे आलं.
तुम्हाला दिसत नाही का?
दिसतं आता ते काय होतं दिसतं पण ते लक्ष.
खरं सांगतो, माझं होतं कधी कधी तसं गणगणित मी कधी कधी रस्ता चुकतो, पुढे जाऊन परत माघारी येतो मी कधी कधी.
हम्म. पुढं जाऊन परत माघारी यावं लागतं.
खरं मला बी होतं तसं.
माझं पण लय वेळा, अरे गाडीवरच नाही, चलता चालता होतं माझं तर.
अरे मला इकडे जायचं होतं, मग परत माघारी फिरतो मी.
अरे सकाळी कालच जिमला गेलतो, तिसऱ्या मजल्यावर जिम आहे, मी दुसऱ्याच मजल्यावर गेलोय. मग इथं आज जिम कुठे गेली आहे? परत माघारी जाऊन तिसऱ्या मजल्यावर गेलो. आज
तेच तेच
नाही गेम गेम नाही डोक्यात
काल तसं झालं माझं.
ते विचाराच्या गणगणीमध्ये माणूस जाते पुढे, आणि तसंच होतं ऍक्सिडेंट बी गणगणीमुळेच होते ऍक्सिडेंट जास्त.
गेम. हा. हा, नाही असं.